चला तर आज आपण नागपूर शहरचं पेपर विश्लेषण करूया. आता इथे काय विचारलं त्यांनी, त्रिकोणाच्या दोन कोनाची मापे अडुसष्ट पॉईंट आठ आणि सत्तावन्न पॉईंट दोन असल्यास तिसऱ्या कोनाचे माप किती? तर तुम्हाला कोणताही बहुभुज विचारला, कोणताही बहुभुज विचारला तर त्याच्या सर्व कोनाची बेरीज कशी काढणार, तर एन वजा दोन गुणिले एकशे ऐंशी. आता एन काय आहे, एन तर त्याला किती बाजू आहेत, ठीक आहे. उदाहरणार्थ त्रिकोण, त्रिकोणाला किती बाजू आहेत तर तीन असतात, म्हणजे एन काय घेणार आपण तर तीन म्हणजे वजा दोन गुणिले एकशे ऐंशी म्हणजे किती होणार, तीन वजा दोन एक आणि हे एकशे ऐंशी म्हणजे म्हणजे एकशे ऐंशी डिग्री त्याच्या सर्व कोनांची बेरीज आहे, ठीक आहे, आतील सर्व कोनांची बेरीज. चौकोन विचारला तर चौकोनाला किती बाजू असतात तर चार असतात, म्हणजे एन बरोबर चार आणि चार वजा दोन म्हणजे किती तर दोन आणि अठरा दुने छत्तीस म्हणजे किती येणार तर तीनशे साठ डिग्री, ठीक आहे. पंचकोन विचारला तर पंचकोनाला किती बाजू असतात तर पाच, म्हणजे एन बरोबर पाच, पाच वजा दोन किती तर तीन आणि तीन गुणिले एकशे ऐंशी म्हणजे अठरा त्रिक चोपन्न म्हणजे किती तर पाचशे चाळीस डिग्री असतात. तसंच सेम षटकोन, तसंच सेम जे पण कुठलाही बहुभुज विचारून दे ते तुम्हाला हे सूत्र लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे. आणि त्याचा आतील कोन विचारला तर की पंचकोनाचा एक कोनाची एक कोन कितीचा असतो तर छेद ह्यांच्या फक्त ह्यांच्या बाजू करायच्या, ठीक आहे, म्हणजे पाच करायच्या, ठीक आहे. पंचकोनासाठी. चौकोनाचा असेल तर चार करायचा, म्हणजे तुमची तुम्हाला एक कोन कितीचा आहे ते मिळून जाईल, ठीक आहे. आता त्रिकोणाचे किती असते तर तीन वजा दोन एक, एक गुणिले एक एकशे ऐंशी असते, ठीक आहे, आतील सर्व कोनांची बेरीज. आता आपल्याला दोन कोनांची दिलाय त्यांनी, म्हणजे या सर्व कोनांच्या बेरीजमधनं अडुसष्ट पॉईंट आठ आणि सत्तावन्न पॉईंट दोन हे वजा करा, ठीक आहे. आता अडुसष्ट पॉईंट आठ आणि सत्तावन्न पॉईंट दोन केलं तर तुम्हाला किती भेटेल, तर तुम्ही बेरीज ही जर केली तर तुम्हाला भेटेल वजा एकशे सव्वीस, ठीक आहे. आता हे एकशे सव्वीस एकशे ऐंशी मधनं वजा करा तर तुम्हाला काय उत्तर भेटेल तर चोपन्न डिग्री, समजलं. आता त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय असते, त्रिकोणाचं क्षेत्रफळ, कारण आपल्याला आयत चौरसाचं तर माहिती आहे कारण भरपूर प्रश्न येऊन गेले. आता त्रिकोणाचं बघा, त्रिकोणाचं असते एकशे दोन पाया गुणिले उंची. पण तुम्हाला असा समभुज त्रिकोण दिला असेल, ठीक आहे, आणि त्याचं क्षेत्रफळ विचारलं असेल तर तर समभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय असते तर वर्गमुळात तीन छेद चार बाजूचा वर्ग, ठीक आहे. आता तो समभुज आहे म्हणजे काय तर त्याच्या तिन्ही बाजू समान आहेत, ठीक आहे. म्हणजे जर असे प्रश्न बनले तर तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे, ठीक आहे. आता एक दुसरा असा एक प्रश्न बनू शकतो, जर दोन त्रिकोण हे समान प्रमाणात आहेत किंवा समान अनुपातात आहेत, म्हणजेच काय तर समजा ह्याची दोन आहे आणि ह्याची बाजू चार आहे, ह्याची चार आहे, ह्याची आठ आहे, ह्याची आठ आहे, ह्याची सोळा आहे, म्हणजेच काय होते तर प्रत्येक बाजू ही गुणिले दोन होते, ठीक आहे. याचा अर्थ ते समान प्रमाणात आहेत किंवा समान अनुपातात आहेत, ठीक आहे. आता अशा त्रिकोणांची समजा सांगितलं तुम्हाला प्रश्न आला की दोन त्रिकोण समान प्रमाणात आहेत किंवा समान अनुपातात आहेत आणि त्यांची एक बाजू जर तुम्हाला दिली असेल, कुठलीही एक बाजू, ठीक आहे. उदाहरणार्थ ह्या लहान त्रिकोणाची एक बाजू तुम्हाला ए दिलाय, मोठ्या त्रिकोणाची तीच बाजू तुम्हाला बी दिलाय, ठीक आहे. तर त्यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर सांगा, असा आला तर, असा बनला तर प्रश्न की क्षेत्रफळाचं गुणोत्तर काय आहे, तर नेहमी लक्षात ठेवा हा लहान त्रिकोण, लहान त्रिकोणाचं क्षेत्रफळ आणि मोठ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ ह्यांचं गुणोत्तर काय असते, तर त्यांची आता लहान त्रिकोणाचे किती बाजू घेतले आपण, ए घेतलाय, आणि मोठ्या त्रिकोणाचे किती घेतलाय, तर तीच बाजू बी घेतलाय, ह्यांचा वर्ग असतो. ठीक आहे, हे त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर येईल. ठीक आहे, आता अशा लहान लहान गोष्टी लक्षात ठेवा, कारण त्या दिवशी आपण एका विश्लेषणामध्ये वर्तुळाच्या जीवेचा प्रश्न बघितला. जीव काय, जीवा काय असते, तर ही असते जीवा. ठीक आहे, इथे ए आणि बी आणि हे आणि ए आणि बी हे अंतर तुम्हाला दिलेलं होतं. ठीक आहे, आणि केंद्रापासून त्याची त्रिज्या तुम्हाला दिलेली होती. तर तुम्हाला विचारलेलं की केंद्रापासून जीवेचं अंतर किती, असा प्रश्न आला होता. तर बघा आता असे प्रश्न बनायला लागलेले आहेत. ठीक आहे, नुसतं चौरसाचे क्षेत्रफळ आणि आयताचं क्षेत्रफळ असे प्रश्न पुढे येण्याची शक्यता कमी आहे. ठीक आहे, तर चला पुढे. आता इथे बघा, इथे काय विचारलं तुम्हाला, तर एक्स ची किंमत काढायला सांगितलंय. आता इथे काय होणार, इथे वर्गमुळात आहे ही संख्या. ठीक आहे, हे वर्गमूळ ह्या साईडला निघून काय होणार, तर ह्याचा वर्ग होणार. तर शून्य पॉईंट शून्य पाचचा वर्ग किती, तर पाचाचा वर्ग असतो पंचवीस, आणि पॉईंट किती घरानंतर लागणार, तर पॉईंटचा पण वर्ग होणार, म्हणजे इथे दोन घरानंतर आहे, म्हणजे बाहेर येताना किती घरानंतर लागणार, तर चार घरानंतर लागणार, म्हणजे एक आणि दोन इथे लागणार पॉईंट. ठीक आहे, हे झाली चार घरं, बरोबर काय, तर शून्य पॉईंट शून्य सहा सहाशे पंचवीस. ठीक आहे, छेद एक्सचा वर्ग. आता ह्या सहाशे पंचवीसच्या छेदाला काय असणार, ते चार घरानंतर पॉईंट आहे, म्हणजे किती असणार, तर एकावर चार शून्य, आणि इथे पण किती असणार, तर एकावर चार शून्य असणार ना, म्हणजे ते एकावर चार शून्य म्हणजे काय, तर दहा हजार दहा हजार इकडनं दोन्ही ठिकाणी जाणार, म्हणजे काय होणार, तर सहाशे पंचवीस छेद एक्सचा वर्ग बरोबर पंचवीस. आता एक्सचा वर्ग इथे जाईल, म्हणजे काय होणार, तर एक्सचा वर्ग आणि पंचवीसने सहाशे पंचवीसला भागितलं तर काय, भागलं तर काय होईल, तर पंचवीसचा वर्गच असतो सहाशे पंचवीस, म्हणजे काय, तर पंचवीस पंचवीस सहाशे पंचवीस आणि एक. ठीक आहे, आता एक्सचा वर्ग पंचवीस म्हणजे एक्स बरोबर किती, तर पाच. समजलं कसं करायचं? चला आता इथे काय सांगितलं, दोन संख्यांचा मसावी व लसावी अनुक्रमे सहा व बहात्तर आहे. जर दोन संख्या तीनास चार या प्रमाणात असतील तर त्यापैकी लहान संख्या कुठली? आता त्या संख्या आपण काय करूया, एक तीन एक्स घेऊया आणि एक चार एक्स घेऊया, ह्या दोन संख्या. ठीक आहे, आता लसावी मसावीचा गुणधर्म आठवा, काय असतो, तर दोन संख्यांचा गुणाकार हा त्यांच्या लसावी आणि मसावी यांच्या गुणाकार एवढा असतो. ठीक आहे, आता पहिली संख्या कुठली आहे, तीन एक्स गुणिले चार एक्स बरोबर मसावी दिलाय सहा आणि लसावी दिलाय बहात्तर. ठीक आहे, आता भाग लावा, तीन एके तीन, तीन दुने सहा, बे एके बे, बे दुने चार आणि बे एके बे, बे त्रिक सहा, बे सक बारा. ठीक आहे, म्हणजे हा एक्स आणि हा एक्स काय होणार, तर एक्सचा वर्ग बरोबर काय येणार, तर छत्तीस, आणि छत्तीस कसला असतो वर्ग, तर सहाचा असतो. ठीक आहे, आता आपल्याला त्यांनी विचारलं त्यापैकी लहान संख्या कुठली, आपली लहान संख्या कुठली आहे इथे, तर तीन एक्स आहे, म्हणजे हे सहा हे तीनाला गुणिले होणार, म्हणजे सहा त्रिक अठरा, म्हणजे किती होणार उत्तर तुमचं, तर अठरा. समजलं? चला पुढे.
आता इथे बघा तुम्हाला ए ची किंमत दिली आहे, बी ची किंमत दिली आहे आणि कुठला पर्याय अचूक आहे ते सांगितलं. ठीक आहे, आता पहिल्यांदा तर आपण हे त्यांच्या भागाकाराला बघू. ठीक आहे, ए छेद बी वाला. आता आपण ए छेद बी जर केलं म्हणजे सतरा छेद अठरा आणि अठरा छेद एकोणीस, तर अठरा अठरा जाणार आहे का? तर नाही जाणार. तर ते कधी जाणार अठरा अठरा? तर ए गुणिले बी असेल तेव्हाच हे अठरा अठरा जातील, बरोबर आहे. आणि सतरा छेद एकोणीस हे उत्तर येईल. म्हणजे इथे जर ए बी असता तर हे उत्तर बरोबर आलं असतं. ठीक आहे, म्हणजे हे उत्तर तुमचं चुकीचं आहे. ठीक आहे, आता बघा सेम आहे, ए बी इकडे घेतलंय पण ह्याने इकडे एकोणीसशे सतरा उत्तर दिलंय, म्हणजे हे पण ऑप्शन नसणार आहे. ठीक आहे, दोन ऑप्शन गेले तुमचे. आता ए बघूया, त्यांनी सांगितलं बी हा लहान आहे, मग काय करायचं, सतरा छेद अठरा हा आपला ए आहे. ठीक आहे, अठरा छेद एकोणीस हा आपला बी आहे. आता करा तुम्ही तिरकस गुणाकार, सतरा गुणिले एकोणीस किती, तर तीनशे तेवीस आणि अठराचा वर्ग काय असतो तर तीनशे चोवीस. ठीक आहे, आता मोठा कोण आहे तर तीनशे चोवीस मोठा आहे, म्हणजे मोठा कोण असणार तर अठरा छेद एकोणीस हा मोठा असणार. तो काय आहे तर बी आहे, म्हणजे बी मोठा पाहिजे होता, तिकडे बी लहान दिलं त्यांनी, म्हणजे हे पण उत्तर नसणार आहे. ठीक आहे, याचा अर्थ हे नसणार आहे, हे पण दोन नसणार आहे, म्हणजे उत्तर काय असेल तुमचं तर ए वजा बी हे शून्यापेक्षा लहान असणार आहे. ठीक आहे, दाखवायची गरज आहे तर नाही. चला आता इथे काय सांगितलं, खाली संबंधित प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती दोन चिन्हे येतील. ठीक आहे, आता ही बघा ही मोठी संख्या आहे अठ्ठ्याण्णव आणि हे तीन थोडे लहान संख्या आहेत, म्हणजे कुठेतरी गुणाकार असणार आहेत. ठीक आहे, मग आपण इथे गुणाकार करून बघूया, बारा अठा शहाण्णव आणि हे दोन काय होणार मग अधिक होणार. ठीक आहे, इथे अधिक होणार, याचा अर्थ काय असणार आहे आपले चिन्ह तर अधिक आणि गुणिले. समजलं? चला आता इथे बघा कसं करणार, नऊशे नव्याण्णवचा वर्ग कसा करणार, तर काय शिकवलं होतं मी तुम्हाला कसा काढायचा वर्ग, तर ह्याच्या जवळची शून्यवाली संख्या बघायची, म्हणजे कुठली तर एक हजार असते ना, म्हणजे आपण किती घरं खाली आलो तर एक घर खाली आलो, म्हणजे ह्या नऊशे नव्याण्णवच्या एक घर अजून वरती जावं लागेल, म्हणजे काय येणार तर नऊशे अठ्ठ्याण्णव, बरोबर. आता ह्या दोघांचा गुणाकार करा, हजार गुणिले नऊशे अठ्ठ्याण्णव, सोपाच आहे. नऊशे अठ्ठ्याण्णव वर काय करायचं आहे तर तीन शून्य लावायचे आणि काय करायचं आपण एक घर गेलोय त्या एका घराचा वर्ग घ्या, म्हणजे एकाचा वर्ग काय तो तर एकच येतो. ठीक आहे, आता त्यांची घ्या बेरीज, काय होणार तर नऊशे अठ्ठ्याण्णव शून्य शून्य आणि अधिक झाला तो एक. ठीक आहे, आता हा झाला तुमचा नऊशे नव्याण्णवचा वर्ग. ठीक आहे, आता नऊशे अठ्ठ्याण्णवचा आपण सेम घ्या. ठीक आहे, तर किती घरं पुढे जावे लागेल आता, तर दोन घरं पुढे जावे लागेल, कशासाठी तर एक हजारसाठी. ठीक आहे, म्हणजे दोन घरं पुढे गेलो, मागे पण दोन घरं जा, किती येणार दोन घरं मागे गेलो तर नऊशे शहाण्णव. ठीक आहे, आता ह्या दोघांचा गुणाकार घ्यायचा, म्हणजे किती होणार तर नऊशे शहाण्णव आणि त्याच्यावर किती शून्य वाढणार तर एक दोन आणि तीन. ठीक आहे, थांबा, आणि मग वर्ग कसला ऍड करायचा आपण त्याच्यामध्ये अधिक करायचा तर दोनाचा वर्ग करायचा, म्हणजे किती तर चार. ठीक आहे, करा नऊशे शहाण्णव शून्य शून्य चार, हा कसला वर्ग झाला तुमचा तर नऊशे अठ्ठ्याण्णवचा झाला. आता नऊशे नव्याण्णवच्या वर्गातनं तुम्हाला हा वर्ग वजा करायचा आहे, तर करा, सोपंच आहे बघा, नऊशे अठ्ठ्याण्णव शून्य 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 एक आणि नऊशे शहाण्णव शून्य शून्य चार किती होणार, अकरातनं चार गेले तर सात आणि हे नवातनं शून्य गेले नऊ, परत इथे नऊ असणार तर नवातनं शून्य गेले नऊ, आता इथे सात राहिलेले, सातातनं सहा गेले एक आणि हे नवातनं नऊ तर शून्य आणि इथे पण शून्य, म्हणजे किती आलं उत्तर तर एकोणीसशे सत्त्याण्णव. समजलं? आणि वर्ग कसा काढायचा ते समजलं? चला पुढे.
आता इथे सांगितलं पंचवीस ते सदोतीस मधील समसंख्यांची सरासरी किती, कशी काढायची? तर पहिली समसंख्या म्हणजे पंचवीस नंतर येणारी पहिली समसंख्या कुठली असते? तर सव्वीस असते, अधिक शेवटची समसंख्या. सदोतीसच्या आदली समसंख्या कुठली असते आधीची? तर छत्तीस असते. ठीक आहे, आणि छेद दोन सरासरी काढायची म्हणून. ठीक आहे, म्हणजे किती होणार? तर सहा न सहा बारा, एक, तीन तीन सहा, बासष्ट छेद दोन म्हणजे होणार तर बे एके बे, बे trik सहा आणि बे एके बे, म्हणजे किती आलं उत्तर तुमचं? तर एकतीस. समजलं? चला तर इथे सांगितलं एका चॅरिटी शोसाठी पोलिसांतर्फे चारशे वीस तिकीटं विकली गेली. ठीक आहे, या तिकिटातली अर्धी तिकीटं पाच रुपये या दराने, एक तृतीयांश तिकीटं तीन रुपये आणि उर्वरित तिकीटं दोन रुपये दराने, तर एकूण प्राप्त रक्कम किती? आता ह्याच्या अर्धी तिकीट म्हणजे किती? चारशे वीसच्या अर्धी किती? तर दोनशे दहा. किती रुपये दर? तर पाच रुपये दर, म्हणजे किती येणार? तर एकवीस पाचा पाचोदर्श म्हणजे एकशे पाच आणि हे वरचे राहिलेले शून्य, म्हणजे हजार पन्नास रुपयाची तिकीटं ही पाच रुपये दराने विकली. ठीक आहे, पुढे काय? तर एक तृतीयांश तिकीट तीन रुपये दराने, चारशे वीसच्या एक तृतीयांश किती म्हणजे एकशे तीन किती? तर तीन एके तीन, तीन एके तीन आणि दोन, तीन चौक बारा आणि हे एक शून्य. ठीक आहे, म्हणजेच काय? तर एकशे चाळीस ही तिकीटं तीन रुपये ह्या दराने गेली, म्हणजे टोटल रक्कम किती कमावली? चौदा trik बेचाळीस, म्हणजे चारशे वीस रुपये ह्या तिकिटातनं भेटले. ठीक आहे, पुढे काय सांगितलंय? तर उर्वरित तिकीट. तर उर्वरित तिकीट किती राहिलेली? तर पहिल्यांदा आपण अर्धी केलेली तेव्हा आपल्याकडे किती राहिलेली? तर दोनशे दहा राहिलेली. ठीक आहे, आणि त्या दोनशे दहा मधले एकशे चाळीस गेले म्हणजे किती राहणार? तर दोनशे दहा वजा एकशे चाळीस म्हणजे किती होणार? शून्य, अकरातनं चार गेले सात आणि हे शून्य, म्हणजे सत्तर तिकीट राहिले. ठीक आहे, आता ही सत्तर तिकीट कितीने विकली? तर दोन रुपयाने विकली, म्हणजे किती होणार? तर सात दुने चौदा, म्हणजे एकशे चाळीस रुपयाची होणार. आता करा ह्यांची टोटल कमाई किती झाली ती. हे शून्य, पाच न चार नऊ, दहा अकरा, एक ना हा एक, हे किती झाले सहा आणि हा किती एक, म्हणजे किती कमावले त्यांनी? तर सोळाशे दहा रुपये हे तिकीट विकून कमले. समजलं? चला आता इथे काय सांगितलं, एका सरळ रोडवर चोर व पोलीस यांच्यातले अंतर शंभर मीटर असेल आणि चोराचा वेग हा दिलाय आणि पोलिसांचा वेग हा दिलाय, तर पोलीस त्यांना किती वेळात पकडेल? ठीक आहे, आता बघा हा त्यांचा सरळ रोड आहे, इथे कोण आहेत? तर पोलीस आहेत आणि इथे कोण आहेत? तर चोर आहेत आणि हे दोन्ही एका साईडनेच जात आहेत. ठीक आहे, म्हणजे पाठलाग करत आहेत पोलीस एक चोरांचा. ठीक आहे, अंतर किती दिलंय? तर शंभर मीटर दिलंय. पोलिसांचा वेग किती? तर दहा मीटर पर सॉरी दहा किलोमीटर प्रति तास आणि चोरांचा किती आहे? तर आठ किलोमीटर प्रति तास. पहिल्यांदा तर त्यांचा सापेक्ष वेग काढा. सापेक्ष वेग कसा काढणार? कारण ते एका दिशेने जात आहेत म्हणजे त्यांचा वेग एकमेकांमधनं वजा होणार, म्हणजे दहा वजा आठ किती होणार? तर दोन किलोमीटर प्रति तास. पण आता हे किलोमीटर प्रति तासामध्ये आणि उत्तर आपल्याला मिनिटामध्ये दिले. ठीक आहे, आणि अंतर पण त्याच्यामध्ये त्यांचं मीटरमध्ये दिलंय, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल? तर मीटर प्रति सेकंदामध्ये करावं लागेल. कसं करणार? तर गुणिले पाच छेद अठरा करायचं. ठीक आहे, काय होणार? तर बे के बे, बे नवा अठरा, म्हणजे काय आला मीटर प्रति तास स्पीड त्यांचा? तर पाच छेद नऊ हे मीटर प्रति सेकंद. ठीक आहे, आता त्यांचा सापेक्ष वेग भेटला तुम्हाला आणि त्यांचं अंतर पण माहिती आहे, मग वेळ काढा. कशी काढणार? तर अंतर छेद वेग असतो, म्हणजे शंभर छेद पाच छेद नऊ. आता हे नऊ इथे छेदाले आहेत म्हणजे काय होणार ते? तर वरती जाणार, म्हणजे शंभर गुणिले नऊ छेद पाच, पाच एके पाच, पाच दुने दहा आणि शून्य आणि नऊ दुने अठरा, म्हणजे किती होणार? तर एकशे ऐंशी सेकंद. ठीक आहे, आता एकशे ऐंशी सेकंद आहे पण आपलं उत्तर मिनिटामध्ये आहेत, म्हणजे काय करायचं, साठाने भागायचं. ठीक आहे, म्हणजे हे जाणार हे जाणार, सहा एके सहा, सहा त्रिक अठरा, म्हणजे किती भेटणार तर तीन मिनिट. समजलं? चला आता बघा इथे काय सांगितलं, आठ कारागीर बारा दिवसात चारशे ऐंशी वस्तू तयार करतात, तर दहा कारागीर साडेतीनशे वस्तू किती दिवसात तयार करतील? बघा मी तुम्हाला सांगितलं होतं कामाबद्दल विचारणार. तर काय असतं सूत्र, तर व्यक्ती गुणिले दिवस गुणिले तास गुणिले त्यांची कार्यक्षमता पण असू शकते किंवा विचारू शकतात. ठीक आहे, छेद काय असते तर त्यांचं काम. ठीक आहे, हे सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायचंच आहे. ठीक आहे, व्यक्ती किती आहेत तर आठ, दिवस किती तर बारा, आणि वस्तू किती किंवा काम किती तर चारशे ऐंशी, बरोबर काय तर दहा कारागीर आणि वस्तू किती दिल्या आहेत तर साडेतीनशे दिल्या आहेत, गुणिले किती दिवस आहेत ते आपल्याला काढायचं आहे. म्हणजे हे शून्य गेलं, हे शून्य गेलं, पाच दुने दहा, पाचा साता पस्तीस, बार के बार, बार चोक अठ्ठेचाळीस, आणि चार एके चार, चार दुने आठ, आणि हे दोन दोन गेले म्हणजे हा सात इथे आला, म्हणजे एक्स बरोबर काय होणार तर सात दिवस लागतील. ठीक आहे, समजलं? चला आता इथे काय सांगितलं, वंदना व रेखा दोन्ही पोलीस भरतीमध्ये गेले, वंदनाची उंची रेखाच्या उंचीपेक्षा चाळीस टक्केने कमी आहे, तर रेखाची उंची वंदनापेक्षा किती टक्क्याने जास्त आहे? बघा हा आपला टाईप विचारला, मी तुम्हाला शिकवलं होतं टक्केवारीमध्ये, आपला टक्केवारीचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, मी इथे I button मध्ये देतो तो. ठीक आहे, इकडे जाऊन नक्की बघा तुम्ही टक्केवारीचा व्हिडिओ, म्हणजे कसं सोडवायचं, काय सोडवायचं, काय टाईप आहे ते तुम्हाला समजेल. ठीक आहे, तर हे कसं करायचं, तर इथे आपल्याला सांगितलं आर टक्केने कमी आहे, आर टक्केने कमी आहे तर ती किती जास्ती आहे असं विचारलं. ठीक आहे, म्हणजे काय असतं सूत्र, तर आर छेद शंभर वजा आर, आर टक्केने जास्ती असतं तर काय केलं असतं आपण, तर इथे अधिक केलं असतं, शंभर अधिक आर केलं असतं, गुणिले शंभर. आर काय आहे तर चाळीस आणि शंभर वजा चाळीस किती तर साठ गुणिले शंभर. हे दोन शून्य गेले, बेदुनी चार, बेत्रिक सहा, शंभर दुने दोनशे, दोनशे छेद तीन, हे तीन चक अठरा, वीस, परत तीन चक अठरा आणि हे परत दोन म्हणजे तीन चक अठरा आणि सहासष्ट पॉईंट सहासष्ट. ठीक आहे, समजलं? आता हे तुम्ही आर वगैरे हे लिहित नाही बसायचंय, तुम्हाला लक्षात पाहिजे सूत्र काय करायचंय ना काय नाही, एका स्टेपमध्ये तुमचं उत्तर आलं पाहिजे. ठीक आहे, तर चला पुढे. आता इथे सांगितलं एका दुकानदाराने पंधरा शर्ट तेवीसशे चाळीस रुपयाला विकल्यास साठ रुपये तोटा झाला, तर प्रत्येक शर्टाची खरेदी किंमत किती? आता ही दिली तुम्हाला विक्री किंमत, ठीक आहे, आणि ही दिलाय तोटा साठ रुपये. ठीक आहे, खरेदी किंमत कशी काढणार, तर विक्री किंमत अधिक तोटा, तर किती होणार, तेवीसशे चाळीस अधिक साठ तर चोवीसशे. ही काय झाली तुमची, तर खरेदी किंमत झाली. ठीक आहे, आता त्याने पुढे तेच विचारलं की प्रत्येक शर्टाची खरेदी किंमत किती, किती शर्ट आहेत तर पंधरा आहेत, म्हणजे छेद करा पंधरा, म्हणजे काय होणार, तर पंधरा एके पंधरा आणि पंधरा सक नव्वद आणि हे शून्य. ठीक आहे, म्हणजे किती होणार तर एकशे साठ रुपये ही एका शर्टाची किंमत. समजलं? चला आता इथे सांगितलंय एका पुस्तकाची छापील किंमत एकशे ऐंशी आहे आणि ते विकले एकशे त्रेपन्नला, तर शेकडा सूट काढा. सूट म्हणजे काय झाली त्याला, तर नुकसान झालंय. ठीक आहे, कोणाला, दुकानदाराला. किती झालंय, एकशे ऐंशी वजा ते एकशे त्रेपन्न करा तर किती येणार, तर सत्तावीस रुपयाचं त्याला नुकसान झालंय. ठीक आहे, तर तुम्हाला तेच पुढे त्याने विचार, तर शेकडा सूट काढा म्हणजे सूट किंवा तोटा काढा. ठीक आहे, टक्के तोटा किंवा टक्के नफा कशावर काढला जातो? तर नेहमी खरेदी किमतीवर काढला जातो. खरेदी किंमत किती आहे? तर आपली ही एकशे ऐंशी आहे, इथे छापील किंमत आहे. ठीक आहे, एकशे ऐंशी आणि तोटा किती आहे? तर सत्तावीस आहे, गुणिले शंभर. द्या भाग, हा शून्य गेला, हा शून्य गेला, तीन सक अठरा, तीन नव्वा सत्तावीस आणि तीन trik नऊ आणि तीन दोन्ही सहा आणि बे के बे, बे पंचन दहा, म्हणजे पाच trik पंधरा. म्हणजे किती झाला तोटा त्याला? तर पंधरा टक्के तोटा झाला किंवा त्यांनी शेकडा पंधरा टक्के सूट दिली. ठीक आहे, समजलं? चला आता इथे बघा हे रिपीट झालेलं गणित आहे, बघा कसं करायचं. तर आता बघा इथे एक्क्याऐंशी काय दिसते? तर हा नवाचा वर्ग असतो. ठीक आहे, म्हणजे आपल्या खालती पण नवाचा बेस आपल्याला नऊ करायचा आहे, समान करायचं आहे. ठीक आहे, म्हणजे हा काय होणार? नवाचा वर्ग आणि त्याचा पण वर्ग आहे. ठीक आहे, गुणिले सत्तावीस काय असते? तर तीनाचा घन असतो सत्तावीस आणि त्याचा पण आपल्याला त्यांनी वर्ग दिलाय. ठीक आहे, छेद काय? तर नवाचा घन गुणिले तीनाचा पाचवा घात बरोबर एक्सचा घन. आता ह्यांचा काय होणार दोघांचा? तर गुणाकार होणार. ठीक आहे, म्हणजे काय होणार? तर नवाचा चौथा घात गुणिले ह्यांचा काय होणार? तीन दुने सहा म्हणजे तीनाचा सहावा घात आणि इथे नवाचा तिसरा घात गुणिले तीनाचा पाचवा घात. आता ए चा एक्स वा घात असेल आणि खालती ए चा वाय वा घात असेल तर काय होते? तर ए चा एक्स वजा वाय होतो. ठीक आहे, म्हणजे आता नवाचा चौथा घात आहे, नवाचा तिसरा घात आहे, म्हणजे काय होणार इथे? तर नवाचा चार वजा तीन वा घात होणार. ठीक आहे, गुणिले इथे काय होणार? तर तीनाचा सहावा सहा वजा पाचवा घात होणार, म्हणजे किती आले? चार वजा तीन तर एक, म्हणजे नवाचा एक वा घात किती असतो? तर नवच असतो आणि तीनाचा पण एक होणार, म्हणजे तीनाचा एक वा घात किती? तर तीनच असणार. नऊ गुणिले तीन किती? तर सत्तावीस. म्हणजे उत्तर काय तुमचं? तर सत्तावीस आहे का उत्तर हे? तर नाही का? तर एक्सचा घन पण दिलेला आहे. ठीक आहे, म्हणजे एक्सचा घन इथे दिलाय, म्हणजे काय होणार? हे घनमुळच जाणार. घ सत्तावीस कसला घन असतो? तर तीनाचा असतो. म्हणजे उत्तर काय तुमचं? तर तीन. चला पुढे. आता हा बघा, हा मस्त एक प्रश्न आहे. ठीक आहे, तर त्याने सांगितलं ह्या संख्येमालेतली विसावी संख्या कुठली आहे. ठीक आहे, तर आता बघा कुठलीही संख्या, कितवीही संख्या तुम्हाला काढायची असेल तर काय सूत्र असते आपली अंकगणित श्रेणीचं काय असते सूत्र? तर ए ही पहिली संख्या अधिक टोटल संख्या म्हणजे एन, इथे एन काय आहे तर वीस असणार टोटल संख्या ना, वजा एक आणि ती संख्या कितीने वाढत जाते डी. ठीक आहे, तर इथे कितीने वाढत चाललाय बघा, सॉरी इथे वाढत नाही चालली, इथे कमी होत चाललंय. ठीक आहे, चोवीस न वजा तीन गेले तर एकवीस होतात, एकवीस मधनं तीन गेले तर अठरा होतात. ठीक आहे, म्हणजे इथे काय होतात वजा होत चाललंय, म्हणजे डी काय असणार आपल्याला तर वजा असणार, काय होणार वजा तीन असणार. ठीक आहे, एन काय आपल्याला वीसवी संख्या सांगितली म्हणजे वीस वजा एक आणि अधिक पहिली संख्या कुठली आहे तर चोवीस आहे आणि ह्या टी ट्वेंटी आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, म्हणजे वीसवी संख्या काढायची आहे. ठीक आहे, तर करा आता चोवीस अधिक वीस वजा एक किती तर एकोणीस आणि एकोणीस गुणिले वजा तीन किती तर एकोणीस trik सत्तावन्न, पण ते वजा होणार ना सत्तावन्न, आणि इथे काय असणार तर चोवीस असणार. ठीक आहे, आता चोवीस वजा सत्तावन्न करा किती होणार तर सातातनं चार गेले तीन, पाचातनं दोन गेले तीन, म्हणजे हे वजा चिन्ह लागणार. ठीक आहे, म्हणजे उत्तर काय येणार तुमचं तर वजा तेहतीस. समजलं कसं करायचं? तर हे अंकगणित श्रेणीचं सूत्र तुम्ही लक्षात ठेवा. चला पुढे, आता त्यांनी इथे सांगितलं आहे ए अधिक बी अधिक सी किंवा अ ब क यांची वयाची बेरीज किती आहे तर अठ्ठ्याऐंशी आहे. तर चार वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज किती होती? काय करणार तर तिघ जण आहे आणि किती वर्षापूर्वी विचारलं तर चार वर्षापूर्वी म्हणलं. काय करायचं तर चार त्रिक बारा. आता बारा हे ह्याच्यातनं वजा करा म्हणजे किती होणार, आठ वजा दोन सहा आणि आठ वजा एक सात, म्हणजे काय होणार त्यांची बेरीज वयांची तर शहात्तर होणार. समजलं? चला पुढे. आता इथे काय सांगितलं, धातू सोडियम आणि सल्फर या तीन घटकांमधील संबंध दर्शवणारी कुठली वेन आकृती योग्य ठरेल. ठीक आहे. आता सोडियम हा धातू असतो का, तर सोडियम हा धातू असतो. ठीक आहे. तर सोडियम हा असा धातू असतो की तो तुम्ही चाकूने कापू सुद्धा शकता. ठीक आहे, असा धातू असतो. ठीक आहे, हा एक अपवाद आहे. ठीक आहे, अपवाद आहे. आणि सल्फर असतो तर सल्फर धातू नसतो. ठीक आहे, म्हणजे काय होणार तर बी आकृती होणार. हे झाले धातू टोटल आणि त्याच्यामध्ये हा झाला सोडियम आणि सल्फरचा काहीच संबंध नाही. ठीक आहे, समजलं? चला आता इथे काय सांगितलं, एका प्राणी संग्रहात मोर व सशांची एकूण संख्या तीस दिली आहे. ठीक आहे, म्हणजे त्यांची डोकी किती आली टोटल, ती पण तीसच झाली ना, प्रत्येकांना एकच डोकं असते. व त्यांच्या पायाची संख्या शहाण्णव आहे. पाय किती झाले तर शहाण्णव झाले, पण ह्याच्यामध्ये वेगवेगळे आहेत पाय, एकाला चार आहेत पाय सशाला आणि ह्याला दोन आहेत. ठीक आहे, तर तेच विचारलं आणि मोर आणि सशांची अनुक्रमे संख्या किती, चार पायांची कशी संख्या काढणार चार पायांच्या जनावरांची, तर एल वजा टू एच छेद टू. एल काय आहे तर लेग म्हणजे पाय आणि एच काय आहे तर डोकं. ठीक आहे, म्हणजे हेड. पाय किती आहे तर शहाण्णव वजा एच गुणिले दोन म्हणजे तीस दुने साठ छेद दोन म्हणजेच किती तर छत्तीस छेद दोन, म्हणजे बे के बे बे अठरा छत्तीस, म्हणजे चार पायाचे प्राणी किंवा ससे किती झाले तर अठरा. आता दोन पायांचे कसे काढणार तर सेम सोपं आहे, त्यांचे डोकी वजा हे अठरा ससे करून टाका, तीस वजा अठरा किती तर बारा, म्हणजे हे काय झाले तर मोर झाले तुमचे. समजलं कशी काढायची? पण आता इथे बघा तुम्ही मार्क करताना जरा व्यवस्थित करत चला. इथे बारा अठरा इथे पण आहे, अठरा बारा इथे पण आहे. तर पहिले तुम्हाला कुठला विचारलाय तर मोर विचारलाय आणि नंतर सस्या विचारलाय. तर मोर किती आहेत आपले तर बारा आहेत. ठीक आहे, आणि ससे किती आहेत तर अठरा आहेत, म्हणजे तुमचा ऑप्शन काय येईल तर हा येईल. घाईघाईमध्ये चुकी करायची नाही. ठीक आहे, चला आता इथे सांगितलंय संदीपला तीन बहिणी व तीन भाऊ आहेत. ठीक आहे, संध्याला दोन बहिणी व तीन भाऊ आहेत. पुढे सचिन संध्याचा भाऊ आहे. आता आपण जे पुरुष आहेत त्यांना आपण चौकोन करायचा. ठीक आहे, आणि लेडीजला काय करायचं गोल करायचा. ठीक आहे, तर हा झाला सचिन. ठीक आहे, आणि संध्या कोण आहे त्याची बहीण आहे, म्हणून थोडंसं आपण मध्ये गॅप देऊया. ठीक आहे, कोण झाली संध्या. ठीक आहे, पुढे काय सांगितलं आहे तर सं व संदीपची बहीण सरला आहे. तर संदीप पुरुष आहे म्हणजे त्याचा आपण बॉक्स करूया. हा झाला संदीप आणि ही झाली सरला. ठीक आहे, गॅप कशासाठी ठेवलाय तर ते बहीण भाऊ आहेत म्हणून, नवरा बायको असते तर एकमेकाला टच करायचं. ठीक आहे, आणि त्यांनी आपल्याला पहिल्यांदा काय सांगितलेलं, संदीपला तीन बहिणी आहेत, म्हणजे हा झाला संदीप आणि अजून एक बहीण एक दोन आणि तिसरी कोण झाली तर सरला झाली. पुढे व तीन भाऊ आहेत, भाऊ काय करायचे आपण चौकोन करूया, ठीक आहे, पुरुष आहेत म्हणून. हे तीन भाऊ झाले. आता ह्या साईडला काय सांगितलं त्यांनी पुढे, संध्याला दोन बहिणी व तीन भाऊ आहेत. तर संध्याच्या दोन बहिणी आखून घ्या, हे शून्य शून्य किंवा गोल गोल करून घ्या, ठीक आहे. व तीन भाऊ आहेत. भाऊ कसे करतो आपण, तर चौकोन करतो, एक दोन आणि हा तिसरा कोण असणार, तर सचिन असणार. तर आपला प्रश्न काय आहे, तर सर्वात जास्ती भाऊ खालीलपैकी कोणाला आहेत. आता चौकोन मोजा, सर्वात जास्ती कुठले चौकोन आहेत, तर एक दोन आणि तीन आणि हा चार. आता भाऊ कोणाला असणार, तर बहिणीलाच असणार. तर भावाला पण भाऊ असतात, पण सर्वात जास्ती काढायचं आहे म्हणून आपण काय करायचं, बहिणी पकडायच्या, ठीक आहे. तर बघा संदीप हा भाऊ पकडला असेल तर त्याला तीनच बहिणी होणार, सरला पकडली म्हणून चार होणार, ठीक आहे. भाऊ म्हणजे सर्वात जास्त भाऊ कोणाला आहेत, तर सरलाला आहेत. किती आहेत, तर चार आहेत. म्हणून उत्तर काय तुमचं, तर सरला. समजलं? चला आता इथे काय सांगितलं, शेजारच्या व्यक्तीची ओळख करून घेताना एक स्त्री म्हणाली त्यांचे वडील माझ्या वडिलांच्या, म्हणजे एक्स ह्या व्यक्तीचे वडील, वडील म्हणजे काय, तर चौकोन घ्यायचे, ठीक आहे. माझ्या वडिलांच्या एकुलत्या एक मुलीचे. आता ही स्त्री म्हणते माझ्या वडिलांच्या एकुलत्या एक मुलीचे, म्हणजे काय झालं, तर त्या व्यक्तीचेच हे सासरे असणार आहे, ठीक आहे. हे समजलं, म्हणजे हे एक्स आणि ही स्त्री काय झाली, तर हे नवरा बायको झाले, ठीक आहे. हा कोण झाला, तर नवरा झाला. तर तेच विचार, स्त्री आणि पुरुषाचे नाते काय, तर नवरा बायको आहेत. समजलं? चला आता इथे काय, तर योग्य पर्याय बघा, आठचा बत्तीस केलाय, कसा केलाय, तर आठाचा वर्ग घेतलाय, ठीक आहे. आठ चोक बत्तीस नाही केलाय मिळत का, तर सोळ चोक चौसष्ट, पण चौसष्ट ऑप्शन मध्ये मिळत नाही, म्हणजे काय केलंय, तर आठाचा वर्ग करून त्याच्या अर्धे केलंय, म्हणजे किती, तर भागिले दोन केलंय, ठीक आहे. आता सोळाचा वर्ग किती येतो, तर दोनशे छप्पन, आणि दोनशे छप्पनच्या अर्धे केलं तर काय होणार, तर बे एक बे, बे दोन्ही चार आणि बे आठ ही सोळा, म्हणजे किती येणार, तर एकशे अठ्ठावीस हे उत्तर. समजलं? चला आता हा बघा, हा थोडासा इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे. आता एक्स काय असते, एक्स, तर एक्स हे दहा असते, हे माहिती आहे बऱ्यापैकी सगळ्यांना, पण तरी पण बघा, ठीक आहे. आय काय असतो, तर एक असतो, आणि व्ही काय असतो रोमनमध्ये, तर पाच असते, ठीक आहे. आणि सी ची किंमत काय असते, सी ची, तर हेच महत्वाचं आहे, सी ची किंमत बऱ्यापैकी मुलांना माहिती नसते, तर किती असते, तर शंभर असते, ठीक आहे. तर करा आता ह्यांच्यावरनं हे करा, ठीक आहे. हे किती असणार, तर हे दहा, हे पाच आणि हे दोन सतरा, अधिक हे किती असणार, तर नऊ, ठीक आहे. अधिक हे किती असणार, तर पाच वजा एक तर चार, आणि सी काय असतो, तर मी सांगितलं शंभर असतो, ठीक आहे. आता करा, झालं सोपं तुमचं. तर शंभर अधिक सतरा एकशे सतरा, एकशे सतरा अधिक नऊ तर एकशे सव्वीस, आणि एकशे सव्वीस वजा हे चार करा, म्हणजे किती होणार तुमचं उत्तर, तर एकशे बावीस. समजलं? तर हे लक्षात ठेवा. अजून काय असते, तर एल असतो, एल ची किंमत काय असते, तर पन्नास असते. अजून असतो डी, डी ची किंमत किती असते, तर पाचशे असते. आणि अजून एक असतो तो एम असतो, त्याची किंमत किती असते, तर हजार असते. आता हे लक्षात ठेवा व्यवस्थित तुम्ही, ठीक आहे. सी एल डी एम, समजलं? चला आता बघा, अशा गणितामध्ये नेहमी आतमधून बाहेर जायचं, ठीक आहे. सोळा कसला आहे वर्ग, तर चाराचा आहे. चाळीस वजा चार किती, तर छत्तीस. छत्तीस कसला आहे वर्ग, तर सहाचा आहे. आणि सत्तर वजा सहा किती, तर चौसष्ट. चौसष्ट कसला वर्ग आहे, तर आठाचा आहे. एक्केचाळीस अधिक आठ किती होणार, तर एकोणपन्नास. आणि एकोणपन्नास कसला वर्ग आहे, तर साताचा आहे. समजलं? चला आता इथे कसं सांगितलं, एका मैदानावर कवायतीसाठी एका रांगेत जितकी मुलं उभी होती तितक्याच रांगा होत्या. ठीक आहे, मध्यभागी असणाऱ्या रांगेत राजू मध्यभागी उभा असल्यास त्या क्रीडांगणावर कवायतीसाठी उभ्या असलेल्या मुलांची संख्या दिलेल्या पर्यायामधून निवडा. म्हणजे समजा आपण काय करायचं, एका रांगेत एक्स ही एवढी मुलं होती, ठीक आहे, आणि त्यांनी सांगितलं आपल्या तितक्याच रांगा पण आहेत, म्हणजे काय तर गुणिले एक्स करूया, म्हणजे आपल्याला काय म्हणणार तर टोटल मुलं भेटणार. ठीक आहे, ही किती होणार तर एक्सचा वर्ग होणार. पुढे त्यांनी आपल्याला सांगितलं मध्यभागी असणाऱ्या रांगेत राजू मध्यभागी उभा असल्यास, म्हणजे समजा ह्या तुमच्या लाईनी आहेत कितीतरी, हा माहित नाही आपल्याला, तो मधल्या रांगेमध्ये आहे आणि मध्यभागी आहे. ठीक आहे, तर आपल्याला तेच सांगितलं किती मुलं उभी आहेत, ठीक आहे, कवायतीसाठी. तर आपण आता इथे, इथे काय काढलं, ही टोटल मुलंच काढलं ना, एक्सचा वर्ग आहेत. आता हे जे दिले आहेत हे ह्याच्यामध्ये हे बघा एकशे एकवीस कसला वर्ग असतो तर अकराचा असतो, चौसष्ट कसला असतो तर आठाचा असतो, छत्तीस कसला असतो तर सहाचा असतो, एकशे पंचवीस कसला वर्ग आहे का तर नाही, एकशे पंचवीस हा कसलाच वर्ग नाही, म्हणजे हे उत्तर तर नसणारच आहे तुमचं. राहिले या तीन ऑप्शन. ठीक आहे, आता इथे बघा सहा ह्या रांगा असणार आहेत का, एक दोन तीन चार पाच आणि सहा, सॉरी अजून एक. आता सहा जर तुम्ही रांगा घेतल्या तर मधली रांगा येणार आहे का कुठली, तर नाही येणार आहे का. आता ही जर तुम्ही रांग पकडली तर ह्याच्या एका साईडला तीन आहेत, ह्याच्या एका साईडला दोन आहेत, म्हणजे काय तर समसंख्या नसणार आहेत तुमच्या रांगा. ठीक आहे, कुठल्या असणार आहेत तर विषम संख्याच असणार आहेत. आता विषम संख्या कुठली आहे तर फक्त अकरा ही विषम संख्या आहे, अकराच आहे. ठीक आहे, आठ आणि सहा हे तर ऑप्शन नसणारच आहेत. उत्तर काय तुमचं तर डी. समजलं? चला आता इथे काय सांगितलं, रमा मालाहून तीन वर्षाने लहान आहे. आता ही झाली म-, मला किंवा माला, आणि रमा काय आहे तर तिच्यापेक्षा तीन वर्षाने लहान. ठीक आहे, ही रमा आणि ही माला. दोन वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर पाचा सहा असेल तर रमाचे सध्याचे वय किती, काय करायचं तर ही रमा दोन वर्षानंतर सांगितलं म्हणजे अधिक दोन करा, खालती मालाचं पण अधिक दोन करा कारण दोन वर्षाचं गुणोत्तर दिलं. ठीक आहे, आणि पाच छेद सहा हे गुणोत्तर आहे. ठीक आहे, आता तिरकस गुणाकार करा, सहा गुणिले एक्स तर सहा एक्स, सहा त्रिक अठरा म्हणजे वजा अठरा, सहा दुने बारा म्हणजे अधिक बारा, बरोबर काय तर पाच एक्स अधिक पाच गुणिले दोन तर दहा अधिक दहा. आता इथे किती होणार सहा एक्स, हे किती होणार तर वजा सहा, बरोबर इथे काय होणार पाच एक्स अधिक दहा. आता हे पाच एक्स इथे आले तर काय होणार सहा वदनं वजा होणार म्हणजे किती होणार तर एक्स राहणार, आणि हे सहा त्या साईडला गेले तर काय होणार अधिक होणार म्हणजे किती होणार तर एक्स बरोबर सोळा होणार. पण त्याने आपल्याला मालाचं वय नाही सांगितलं, आपल्याला त्यांनी रमाचं सांगितलं, म्हणजे काय तर सोळा वजा तीन म्हणजे किती होणार तर तेरा वर्ष आहे उत्तर तर आहे. चला आता इथे बघा त्यांनी काय केलं, फार सोपं आहे, तेरा आणि हे तीन आहेत म्हणजे काय तर तेरा गुणिले तीन केलं, तेरा त्रिक एकोणचाळीस, बेचाळीस दुने चौऱ्याऐंशी, म्हणजे हे काढण्यासाठी काय करायचं दीडशेच्या पंधराने भाग द्यायचा दीडशेला. ठीक आहे, पंधरा एके पंधरा आणि हे शून्य म्हणजे दहा. समजलं? चला तर अशा प्रकारे आपण नागपूर शहरचं विश्लेषण बघितलेलं आहे. ठीक आहे, तर विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज शेअर आणि लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची चॅनलला खूप गरज आहे. ठीक आहे, चला thank you.